मंडळी समोर तुम्ही बघू शकता आपले सर्वांचे लाडके गाडा मालक वैभव शेठ मोठे आणि त्यांचा मुलगा प्रथमेश पण आहे. खूप छान गाडी पळाली आज. मला वाटतं सेमीला सामना झाला, त्याच्यानंतर मला वाटतं संगनमत करून गाडी पळवली.
सामना झाला
सांगा ना कसं काय?
एक सेमीला सामना झालेला. पप्पू शेठ पाटील मांगरुळ यांची गाडी होती आणि आमची गाडी होती. तर आम्ही संगमत करून एक एक बैल काढला, तर त्यांनी आपला महबूब काढला आणि त्यांचा कुठला लंपी काढ आणि ही गाडी अतिशय सुंदर पळाली आणि 3 नंबरला उतरली.
लंपी गटाच्या विषयी सांगा ना माहिती काय.
गटाच्या विषयी तुम्हाला म्हणजे आता आमचा योगायोग सांगतोय की आमची गट आम्ही 3 नंबरमधून पळालो, सेमी 3 नंबर फाटीवरनं पळालो आणि फायनल पण 3 नंबर फाटीमधून आणि आमचा नंबर 3 आला.
फायनल पण 3 नंबर आणि नंबर पण 3 झाला.
म्हणजे हा माझा योग आमचा जुळून आलेला 3 नंबरचा.
खरोखर एक किती दिवसानंतरचा हा गुलाल आहे
आज जवळजवळ 2 महिन्यानंतरचा आमचा गुलाल आहे मुंबईमधला.
मुंबईमधला. आणि मला वाटतं ओम पण होता आज, महबूब पण होता, म्हणजे आज घरची धावणच होती.
घरची धावण होती, पण ओम कसं थोडा लॉबी क्रॉस झाली, त्याच्यामुळे गाडी फॉल झाली ओमची.
बरोबर आहे. काय आज या मैदानाविषयी काय बोलाल?
अतिशय सुंदर नियोजन होता. थोडा मी let आलो, त्याच्यामुळे मी डायरेक्ट फायनल बघितली, मला गट आणि सेमी बघायला नाही भेटलं.
मग निकाल घेण्यामध्ये ना कुठेतरी महबूबची एक ओळख आहे आणि कुठेतरी आज चांगला असं बघा घासाघाशी झाली सेमीला, पण निकाल त्यांनीच घेतला.
हां, निकाल त्यानेच घेतलेला महबूबने.
काय बोलाल त्याच्याविषयी?
त्याच्याविषयी म्हणजे तो आज म्हणजे त्यांनी असं ठरवून आलेला असं वाटतं की मालकाचं नाव कमी नाही खाली नाही पडून देणार आणि अतिशय सुंदर पळाला.
आणि आज कुठली कुठली बैलं आलेली आपल्या दावणीला?
आज या महबूब आणि आमचा चित्रा पळालेला, इंद्रा सॉरी इंद्रा, कुठलं नाव काय, नाव सांग ना, इंद्रा नाव शेठचं नाव
इंद्रा मुळशी इंद्रा अमोल
अमोल पवार आणि धनंजय पवार यांचा इंद्रा पळालेला.
चित्रा कसं काय, कसं वाटलं तुम्हाला पळताना, काय बोलाल?
आमचे सागर भाऊ आणि कुठे गेले आशिष भाऊ यांनी हा नियोजन करून दिलेला. आणि कारण कसं आहे, आज थोडा आम्हाला गुलाल नसल्यामुळे आम्हाला पायऱ्यासाठी पण प्रॉब्लेम येतो. आम्ही यांचे खूप खूप आभार मानतो सागर भाऊचे आणि आशिष भाऊचे, काय यांनी आम्हाला पायरा करून दिला आणि आम्हाला पहिल्यांदा 2 महिन्यानंतर आम्हाला गुलाल दिला.
बघा ना आज इतका नाव महबूबचा, पण कुठेतरी पायऱ्यांच्या अडचणी.
पायऱ्यांच्या
मला वाटतं जर आपला गुलाल पडतोय तर त्याच्या मागे खूप साऱ्या अडचणी येतात.
खूप साऱ्या अडचणी, थोडा आमचं नियोजन पण कधी कधी चुकलेलं आहे. कधी थोडा गाडी सुटण्यात प्रॉब्लेम होतो, कधी ड्रायव्हरचा होतो, कधी पायऱ्याचं होतं, त्याच्यामुळे थोडा गुलाल आमचा भेटत नव्हता. पण याच्यापुढे आम्ही प्रयत्न करू चांगलं नियोजन करण्याचा.
आजच्या गुलालातून काय शिकायला भेटला?
आजच्या गुलालानंतर बैल आमचा हार मारणार नाहीये हे आम्हाला शिकवलं त्यांनी.
बरोबर आहे. आणि जसं आता मोरिया पण आहे, ओम पण आहे आणि मुंबईला गाडी पण धावते तुमची घरची.
पण
आता भरपूर सारी मैदान अजून आहेत, पाऊस काला कुठेतरी अजून थांबणार आहे.
घरची गाडी आज बघू आता 25 तारखेला आमचा चालू आहे घरचीच पळवायची,
घरची गाडी पळवायचा विचार.
घरची गाडी पळवायचा विचार चालू आहे.
बरोबर आहे. आणि महबूबनी आता याच्या आधी पण मला वाटतं भरपूर भरपूर साऱ्या ठिकाणी नंबर केले, त्याची माहिती त्यांना थोडी.
आता गुलालात तो जवळजवळ या वर्षी आता सांगता नाही येणार, एक जवळजवळ 10 एक 12 वर्षी म्हणजे दिवाळीनंतर या सीझनला तो जवळजवळ वरती घाटावर 10-12 मैदानात गुलालात राहिला. त्याच्यामध्ये आम्ही गेल्या वर्षी विंगला 1 नंबर केलेला आणि या वर्षी पण एकच नंबर केलेला विंगच्या मैदानात.
म्हणजे सलग 2 वर्ष एक मैदानामध्ये एक नंबर करणार महबूब आहे.
एक नंबर करणारा महबूब आणि त्या त्या मैदानात हा इतिहास झाला महबूबचा. आणि हा मैल म्हणजे तुम्हाला खरी गोष्ट सांगतोय, यांनी भरपूर काही इतिहास केले. मुंबईमध्ये पण पहिल्यांदा जे 3 फेऱ्याचं मैदान जे भूतो ना भविष्य, याच्यानंतर भरपूर मैदान झाली, पण जेव्हा पहिल्यांदा जो मैदान झाला तेव्हा आमच्या महबूब आणि वरदान जी A1 जोडी होती आमच्या, त्या जोडीने एक नंबर केलेला.
बरोबर आहे. मला वाटतं मला आठवतं सेमीला मी तुमची मुलाखत घेतली आणि कुठेतरी सांगितलं होतं की ही जोडी कुठेतरी आज एक नंबर करणार मुंबई महाराष्ट्र केसरीला, आणि तो केला होता.
हा केला होता महबूब आणि वरदान.
आणि मला वाटतं त्या दिवशी तुम्ही ही गाडी पलवली, कुठेतरी मार खाला.
पळवली होती, थोडासा आमची पडली गाडी, पण आमची इच्छा होती खूप वरदान महबूब पळवायची आणि ती पळवली आम्ही.
बरोबर आहे. आणि याच्या पुढे पण पलताना दिसेल.
पळ्यात दिसणार 100%.
चालेल, धन्यवाद. जास्त वेळ नाही घेत. आणि खरोखर आजच्या या मैदानासाठी तुम्ही उपस्थित राहिले, महबूबला ठेवलं, कुठेतरी प्रेक्षक आहे त्याला बघणारी, कुठेतरी त्यांना पण महबूबला बघायला मिळतं असे मैदान आल्यावर. आणि असंच कायम मैदानामध्ये आणत जावं, माझ्याकडून कायम शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा तुमची ओळख सांगा ना, इंद्राला घेऊन आले ते,
माझी ओळख, माझं नाव सोमनाथ तुकाराम पवार, धनंजय बाळासाहेब पवार, अमोल बाळासाहेब पवार, आकाश साठे, कासरसाईमधनं मुळशी. हा
आणि आज जो नियोजन केला महबूब सोबत याच्याविषयी काय बोलाल तुम्ही?
महबूब सगळं ते नियोजन झालं, त्यांना गुलालही भेटत नव्हता, त्यांनाही गुलाल आज भेटला आहे. महबूब अत्यंत सांगायचं बसलं, त्याचा खूप इतिहास मोठा आहे. त्याच्या संघ पळून आम्हाला खूप आनंद भेटला आहे.
बरोबर आहे. जोडी कशी पळाली काय बोलाल?
एकदम ठाक पळालेली जोडी.
गट पण चांगला करला, त्याच्यानंतर सेमीला घासाघाशी झाली.
हो, सेमीही चांगला काढला आहे.
ड्रायव्हर विषयी माहिती द्या ना, कोण बसवला?
ड्रायव्हरविषयी माहिती सांगितलं तर मोरगावचा हानू ड्रायव्हर मोरगावकर
म्हणजे महबूब जिथं पण असते मला वाटतं अनु ड्रायव्हर कायम उपस्थित असतो.
काय माणूस ठाणतात गाडी.
काय आज या जोडीविषयी काय बोलाल, कौतुक काय कराल जोडीचं, गुलाल मिळवलंय,
डोळ्याचं पारणं फेडणारी अक्षरशः अशी गाडी पळाली आहे.
पुन्हा ही गाडी पळेल का मुंबई बिंजोरला काही?
नक्कीच.
चालेल, धन्यवाद. चांगला असा गुलाल घेतला आणि तुम्हाला हा बोला.
जे आजचा जोड पळाला इंद्रा, ह्या मैदानात जोडीचं सहकार्य म्हटलं तर विशेष सागर फाले यांचं सहकार्य खूप मोलाचं होतं. त्यांना आपला शब्द होता, ज्या दिवशी इंद्रा महबूब पळणार त्या दिवशी गाडी 100% 1 ते 3 नंबरात कुठेतरी राहणार म्हणजे राहणार.
आणि कुठेतरी आज 3 नंबर.
हो हो. आणि आज आम्हाला अक्षरशः 3 नंबर मिळाला, म्हणजे आम्ही जे बोललो होतो किंवा आम्हाला जे वाटत होतं ते आज साक्षात उतरलं म्हणजे.
चालेल.